सुरक्षित गुंतवणूक कशी करावी यासाठी आज मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, काही पॉइंट्स सांगणार आहे जेणेकरून तुमची जी गुंतवणूक आहे ती सुरक्षित होऊ शकेल. मागच्या 6 महिन्यापासून स्टॉक मार्केट पडतोय हे तुम्ही बघताय. तुमचे ऑलरेडी काही म्युच्युअल फंड्स असतील किंवा स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट असेल तर ती तुम्हाला निगेटिव्ह म्हणजे कमी झालेली दिसते. अशा वेळेस वाटतं की मी गुंतवणुकीसाठी काय करावं किंवा कुठल्या ठिकाणी गुंतवणूक करावी ज्याच्यामुळे मला एक काही फिक्स रिटर्न मिळणार आहे. ऐकून घ्या मी काय म्हणतोय, फिक्स रिटर्न आणि ते नक्की मिळणारच मिळणार आहे, म्हणजे गॅरंटीने मिळणार आहे. पण तत्पूर्वी गुंतवणूक सुरक्षित कशी करावी किंवा हे करण्याचे काय मार्ग आहे हे मी या व्हिडिओत सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. डिस्क्लोजर दिलेला आहे या ठिकाणी. आणि तुम्हाला जर काही ह्या अडचण येत असेल गुंतवणूक करण्यासाठी किंवा तुम्हाला पर्सनल कन्सल्टन्सी पाहिजे गुंतवणूक करण्यासाठी तर हा मोबाईल नंबर आहे, यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, यावर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. तर गुंतवणूक करण्यासाठी काही पॅरामीटर्स दिलेले आहेत. त्याच्यातला सगळ्यात पहिला पॅरामीटर आहे गुंतवणुकीचे उद्दिष्ट निश्चित करा. म्हणजे काय की गुंतवणूक नेमकं तुम्ही कशासाठी ठेवताय, स्पष्ट आणि ठोस उद्दिष्ट पाहिजे. नाही करायची म्हणून करायची, 5,000 रुपये पडलेले अकाउंटवर, नाही महिनाभरात एवढे उरताय किंवा मला काहीतरी करायचंय काहीतरी. बघा आता हे जे मी सगळे स्टेटमेंट बोललो याच्यात स्पष्ट आणि ठोस काहीच नाहीये. मग गुंतवणूक करताना तुमचं उद्दिष्ट निश्चित असावं लागतं. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला आता लहान मुलगा आहे, हा 10वीला जाईपर्यंत म्हणजे पुढील 8 वर्षात माझ्याकडे याच्या 10वीसाठी किंवा याच्या 11वी 12वीच्या ट्युशनसाठी 5 लाख रुपये जमा झाले पाहिजे. हे स्पष्ट आणि ठोस उद्दिष्ट आहे. ठीक आहे. आता हे जे उद्दिष्ट ठेवलं आपण 8 वर्षासाठी, तर ह्या 8 वर्षासाठी कसं झालं की लॉंग टर्म तुमचं ध्येय झालं, लॉंग टर्म तुमचा गोल अचीव करायचा आहे. आता हेच जर तुम्हाला वाटतंय की नाही मला 2 वर्षात गाडी घ्यायची आणि गाडीसाठी मला जे डाऊन पेमेंट आहे ते 2.25 लाख रुपये, 1 लाख रुपये, 1.5 लाख रुपये असं भरायचंय, ओके, मग त्यावेळेस हे तुमचे शॉर्ट टर्म उद्दिष्ट झालं. जर तुम्ही महिन्याला 5,000 जरी वाचवत असाल तर वर्षाचे तुमचे 60,000 रुपये वाचताय आणि 2 वर्षाचे 1,20,000 रुपये वाचताय, जे की तुम्ही गाडीसाठी, कारसाठी शॉर्ट टर्म मध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, डाऊन पेमेंट म्हणून देऊ शकता आणि त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता. दुसरी गोष्ट, जोखीमची सहनशीलता ओळखा. मगाशीच सांगितलं मी की स्टॉक मार्केट डाऊन झाले, म्युच्युअल फंड डाऊन झाले, तुमची असलेली रक्कम कमी झालेली, तर मग त्यामुळे तुम्ही किती रिस्क घेऊ शकता किंवा तुम्ही घेऊ शकत नाहीये किंवा तुम्हाला घ्यायची नाहीये, या तिन्ही बाजू चेक करून घ्या. ओके, हे कशासाठी सांगतोय, बऱ्याचदा असं होतं नाही म्युच्युअल फंडमध्ये चांगला रिटर्न मिळतो, मी पैसे टाकतो आणि पैसे टाकल्यानंतर लक्षात येतं 1-1.5 वर्ष तुम्ही सतत निगेटिव्हमध्ये जात आहात, सतत तुमचे पैसे कमी होत आहेत, त्यावेळेस काय होतं की मी पैसे काढून घेतो, मग एकंदरीत तुमचा वेळ पण गेला आणि तुम्ही निगेटिव्हमध्ये पण गेले. ओके, पैशाच्या बाबतीत. त्याच्यामुळे तुमची जोखीम सहनशीलता तुम्हाला स्वतःला ओळखायला पाहिजे. आता आणखी यात एक गोष्ट आहे की तुमचं जर वय नसेल ना, कमी वय असेल ना, तर मग तुम्ही जास्त जोखीम घेऊ शकता, जास्त वय असेल तर कमी जोखीम घेऊ शकता. दुसरी गोष्ट, आता तुमचं वय जर 30-35 आहे आणि या कंडिशनला तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याची इच्छा आहे, तर एक 6 ते 10 हजार रुपये मंथली जर तुम्ही पे करत असाल तर तुम्हाला एक फिक्स रिटर्न खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. हा, माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्कीच कॉल करू शकता, परंतु हा विदाऊट जोखीम आहे, म्हणजे याच्यात रिस्क नाहीये. याच्यात जे पॅरामीटर आहेत ते कमी जोखमीचे आहे आणि गॅरंटीड आहे. ओके, तर मग तुमची पण जोखीम तुम्हाला माहिती पाहिजे. 55 किंवा रिटायरमेंटच्या आसपास आलेल्या माणसाला तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा असा सल्ला देऊ शकत नाही. ओके, कारण की ती लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट असते. त्याच्यानंतर डायव्हर्सिफाईड करा. फॉर एक्झाम्पल, काही जण काय करताय की नाही मग स्टॉकमध्ये तर स्टॉकमध्येच कंटिन्यू इन्व्हेस्ट करतील किंवा एखाद्या FD मध्ये तर FD मध्येच इन्व्हेस्ट करतील, तर तसं करू नका. एक फेमस कोट आहे की never put all the eggs into the same basket, म्हणजे एकाच बास्केटमध्ये सगळे सगळे अंडे ठेवू नका. बास्केट जर पडली तर सगळेचे सगळे अंडे खराब होतील, बरोबर, फुटतील ते. मग त्याच्यासाठी काय करायचं, काही FD मध्ये ठेवा, काही कॅशमध्ये ठेवा, काही स्टॉकमध्ये ठेवा, काही इतर कुठल्या स्कीम असेल त्याच्यामध्ये ठेवा, जेणेकरून पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड होईल. किंवा गोल्डमध्ये ठेवा. जर मार्केट पडत असेल तर त्यावेळेस गोल्डचे रेट वाढत असतात. सध्याची कंडिशन हीच आहे, सोनं अगदी अगदी 97-87 हजारपर्यंत जाऊन आलेलं आहे. तर मग त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन मिळू शकतं. सोबतच काय की तुम्हाला गुंतवणूक जी करताय ना त्या गुंतवणुकीची रिस्क पण कमी होऊ शकते. हे रिस्क कमी करण्यासाठी आवश्यक आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आज माझ्याकडे 5,000 रुपये आले, पुढच्या महिन्यात राहतील का नाही याची गॅरंटी नाही. ओके, असं समोरचा व्यक्ती किंवा गुंतवणूकदार किंवा तुम्ही स्वतः किंवा मी स्वतः असं म्हणतो, माहिती नाही. परंतु ही माहिती नाही यामध्येच चूक आहे. ओके, तुम्हाला तुमचा हिशोब मांडलेला नाहीये, तुम्ही तुमचा हिशोब मांडलेला नाहीये किंवा तुम्ही महिन्याचं एक्सपेंडिचर किती आहे, आपले पैसे किती उरतात याचं काही कॅल्क्युलेशनच केलेलं नाही. सर्वप्रथम ते कॅल्क्युलेशन करून घ्या. कशासाठी? कारण की मग तुमची गुंतवणूक 2,000 आहे ना, 2,000 वार्षिक द्या ना तुम्ही, 2,000 तुमचे महिन्याचे महिन्याला जे आहे एका वर्षापर्यंत द्या. तुम्ही काय सांगताय की नाही 5,000 रुपये आले तर मी 5,000 रुपये टाकेन. पहिल्या महिन्यात 5,000 रुपये टाकता आणि नंतर 8व्या महिन्यानंतरच 5,000 रुपये तुमच्याकडे उरतात. मग अशी जी गुंतवणूक आहे ती नियमित होत नाही. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, त्यासाठी आपलं बजेट कॅल्क्युलेट करून मंथली नियमित गुंतवणूक करायला पाहिजे. आणि या नियमित गुंतवणुकीत तुम्ही डायव्हर्सिफाईड करा, जेणेकरून मार्केटच्या चढ उतारापासून तुम्हाला संरक्षण मिळेल. ओके, आणखी महत्त्वाची गोष्ट, बरेचसे लोक आता क्रिप्टोमध्ये, फॉरेक्समध्ये किंवा बिटकॉईनमध्ये इतके अडकलेले, हे सुद्धा बघत नाही की त्यांचं एक्सचेंज कुठल्या देशात आहे. म्हणजे कुठल्या पण आफ्रिकी देशात त्यांचं एक्सचेंज असू शकतं किंवा ते पैसा देतीलच, आपल्याला फायदा करतीलच, याच्यात ही त्यांची काही एक गॅरंटी नाही आहे. तरी पण मला पैसे मिळू शकतात किंवा फॉरेक्स ट्रेडिंग खूप चांगली आहे किंवा फॉरेनमध्ये इन्व्हेस्ट करतोय तर मला जास्त नफा होईल, या भोळ्या भाबड्या ज्या आशा आहे त्या सर्व टाळा. तर तसं करू नका. आता आपल्या देशात सुद्धा व्यवस्थित, सुरक्षित आणि परवडणाऱ्या योजना आहे. ओके, देशांतर्गत जर फ्रॉड होत असतील, ओके, इन केस होत असतील तर फॉर एक्झाम्पल एका मोठी बँक आहे, नॅशनलाइज बँक आहे, त्याच्यामध्ये फ्रॉड झाला होता, परंतु तो फ्रॉड सुरळीत करून, फ्रॉडच्या सर्व पॅरामीटर्स चेक करून सर्व जे फिक्स डिपॉझिटवाले होते, ज्यांच्या ज्यांचे एफडी त्या बँकेत होत्या, त्या सर्वांचे एफडी आणि त्या सर्वांचे पैसे जसेच्या तसे आहे. सरकार योजना राबवून त्यांना ते पैसे वापस देत आहे. ओके, तर तुम्ही सुद्धा जेव्हा इन्व्हेस्ट करताय तेव्हा सुरक्षित आणि परवडणाऱ्या योजनेतच इन्व्हेस्टमेंट करा. ओके, सोबतच महागाईच्या दराचा विचार करा, कारण की महागाई जर वाढत असेल आणि आपलं इन्व्हेस्टमेंट कमी पडत असेल तर त्यावेळेस त्या इन्व्हेस्टमेंटचा जास्त फायदा होत नाही. फॉर एक्झाम्पल, एखादा काय करतो की नाही हजार हजार रुपयेच टाकतो. हो, 1000 रुपये तुझ्या सवयीसाठी चांगले आहे, परंतु गुंतवणुकीसाठी ते चांगले नाही आहे किंवा महागाई दराचा सामना करण्यासाठी चांगले नाही आहे किंवा त्या 1000 रुपयामुळे पुढे मोठा पैसा बिल्टअप होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सध्या जास्त पैसा गुंतवावा लागेल आणि तोही नियमितपणे. ओके, तर मग तरच महागाई दर याचा विचार होऊ शकतो आणि इन्फ्लेमेशन लक्षात घेऊन आपण गुंतवणूक करू शकतो. काही लोक म्हणतात 500 रुपयांनी मी सुरुवात करतो, पण महिन्याचे वर्षाचे 6,000 रुपये होता. त्याच ठिकाणी तुम्ही तर नियमित गुंतवताय ना, त्याच ठिकाणी जर तुम्ही 5,000 रुपये टाकत असाल तर वर्षाचे 60,000 होता ना. 60,000त तुम्ही काही नाही करू शकत आणि तुम्ही विचार करा 6,000त काय करणार आहे. म्हणजे तुम्ही वेळही तेवढा देताय, बरोबर, गुंतवणूक सुद्धा करताय, परंतु फक्त मूल्य कमी असल्यामुळे तुम्हाला तो पैसा बनलेला दिसत नाहीये, तुम्हाला तो पैसा जास्त दिसत नाही. यासाठी काय करायचं, यासाठी थोडासा ज्या ज्या ठिकाणी आपलं पॅरामीटर चला होऊ शकते, कंजूसपणा म्हणा याला किंवा बचत म्हणा किंवा आणखी काही म्हणा, काटकसर म्हणा, ज्या ठिकाणी पैसा वाचवता येईल त्या सर्व ठिकाणी तुम्ही पैसा वाचवा आणि तो गुंतवणुकीकडे वळवा. ओके, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, फक्त गुंतवणूकच असून चालत नाही, कारण की काय होतं, गुंतवणूक तो करतो आपण आणि मध्येच ती आपल्याला काढावी लागते. का बरं? कारण की आपल्याकडे काहीतरी अचानक काम निघून जातं, घरातला एखादा माणूस आजारी पडतो, घरी पाहुणे येतात किंवा मुला मुलींचा बर्थडे येतो किंवा फीस येते. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे की अशा वेळेस आपण अतिआवश्यक खर्चासाठी वेगळा निधी ठेवायला पाहिजे, वेगळे पैसे ऑलरेडी काढून ठेवायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची तर आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या. जे लोक ऑलरेडी काम करताय या फील्डमध्ये, जे सल्ला देत आहे, ज्यांच्याकडे व्यवस्थितपणे योग्य गुंतवणुकीची रणनीती आहे, त्यांच्यामार्फत तुम्ही सल्ला घ्या. हां, तुम्हाला जर अडचण असेल, इन्व्हेस्ट करायचे असतील, सुरक्षित इन्व्हेस्टमेंट पाहिजे, रेग्युलर इन्कम पाहिजे, मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तुम्ही बिलकुल माझा सल्ला घेऊ शकता. माझा नंबर मी या ठिकाणी दिलेला आहे आणि याच्यावर कॉल करून तुम्ही सर्व माहिती घेऊ शकता. इन्व्हेस्टमेंटसुद्धा अगदी फोनवर सुद्धा सुरू करू शकता. तर याचा पूर्ण जी PPT बघितली त्याच्यातून काय की सुरक्षित गुंतवणुकीसाठी योग्य नियोजन आपल्याला आवश्यक आहे आणि त्याच्यात सातत्य पण ठेवलं पाहिजे. सातत्य म्हणजे कसं, कन्सिस्टन्सी पाहिजेच पाहिजे. तर अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. समजला असेल तर कमेंट बॉक्समध्ये चांगली कमेंट करा आणि काही माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर दिलेला आहे, नंबरवर मेसेज टाका, तुम्हाला माहिती मिळून जाईल. धन्यवाद.